चला एकत्र येऊया, डिजिटल होऊया आणि शेती खर्चात बचत करूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी याशिका, शेअरक्रॉपर्स प्रालीची मार्केटिंग हेड. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक असा उपाय ज्यामुळे शेतकरी बियाणे, खत आणि कीटकनाशक थेट उत्पादकांकडून योग्य किमतीत पारदर्शकपणे मिळवू शकतील. आज शेतकऱ्यांना स्थानिक तुटवडा, जास्त किमती आणि मध्यस्थांच्या कमिशनमुळे त्रास होतो. स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना थेट उत्पादकांशी जोडत आहोत. आमची तज्ज्ञ टीम डिजिटल शेती डेटा पाहून शेतकऱ्यांच्या गरजा ओळखते आणि योग्य किंमत मिळवते. हा प्रकल्प खालील भागीदारांना जोडतो: माती व पाण्याची चाचणी करणाऱ्या एजन्सी, सर्टिफिकेशन संस्था, विमा कंपन्या, शेती यंत्र भाड्याने देणाऱ्या सेवा, खत, बियाणे, कीटकनाशक उत्पादक, नर्सरी प्लांट उत्पादक एजन्सीज. फायदे पाहूयात. शेतकरी 30 ते 40% पर्यंत खर्च वाचवू शकतात. काळा बाजार आणि तुटवडे दूर होतात. किमती सर्वांसाठी पारदर्शक ठरतात आणि सरकारी वाहतूक सहाय्य असल्यास शेतकरी कारखान्याच्या किमतीत इनपुट घेऊ शकतात. चला, पायरी पायरीने प्रक्रिया पाहूया. सर्वप्रथम शेतकरी आपल्या डिजिटल खात्यातून ऑर्डर टाकतो. आवडती ब्रँड निवडतो. गावातील नोंदणीकृत शेतकऱ्याच्या ऑर्डर थेट कंपनीच्या प्रणालीत नोंदवल्या जातात आणि त्या गावातील शेतकरी माहिती संकलकाच्या डिजिटल खात्यात प्रतिबिंबित होतात. शेअरक्रॉपर्स डेटा संकलित करतो.
Final price fixed. Direct producer price available.
तज्ज्ञ टीम उत्पादकांशी थेट किमती ठरवते.
Order confirmed.
अंतिम किमती शेतकऱ्याच्या अकाउंटवर दिसतात.
Final price.
शेतकरी ऑर्डर पुष्टी करतो. डिजिटल पेमेंट. मोठ्या प्रमाणात ऑर्डर उत्पादकाकडे पाठवली जाते. वाहतूक व्यवस्थापक व फार्मर असोसिएट मार्फत डिलिव्हरी गावात पोहोचवली जाते. यामुळे शेतकऱ्यांना इनपुट्स परवडणाऱ्या, पारदर्शक आणि वेळेवर मिळतात, मध्यस्थांशिवाय. उत्पादक ते शेतकरी अशी थेट विक्री साखळी उभी राहिली तर उत्पादक कंपनीचा मार्केटिंग खर्च, डीलर कमिशन आणि वाहतूक यावरचा खर्च वाचेल आणि हाच फायदा थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी बंधूंनो, ही प्रक्रिया पूर्णपणे तुमच्या नियंत्रणाखाली आहे. तुम्ही ऑर्डर करताना उत्पादक कंपनीचे दर आणि स्थानिक बाजारातील दर यांची तुलना करू शकता.
इतकंच नाही, तर कंपनी हा वाचवलेला निधी नवीन संशोधन आणि दर्जात्मक सुधारणा यासाठी वापरणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात दर्जेदार इनपुट्स मिळणं हाच या योजनेचा सर्वात मोठा लाभ ठरणार आहे. शेती इनपुट सेवा फक्त खर्च वाचवण्यापुरते मर्यादित नाही. हे शेतकऱ्यांना सशक्त करणे, विश्वास निर्माण करणे आणि शाश्वत शेती भविष्य निर्माण करणे हे उद्दिष्ट साधते. स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प अंतर्गत आपण आत्मनिर्भर गाव तयार करत आहोत आणि ग्रामीण भारत बदलत आहोत. या मोहिमेत सहभागी व्हा आणि ग्रामीण भारत बदलण्यात मदत करा.
Order, brand select, village consolidation, Central dashboard, price negotiation, rates display, confirm order, pay, dispatch, deliver, order, brand select, village consolidation.
शेतकरी बंधूंनो, हा प्रकल्प आपला सगळ्यांचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी कंपनीला सहकार्य करायला हवं. या प्रकल्पाची माहिती राष्ट्रीय कर्तव्य समजून आपल्या जवळच्या किमान पाच शेतकऱ्यांना जरूर शेअर करा. तुमचा छोटासा सहभागही आपल्या गावाच्या आणि शेतीच्या भविष्याला मोठं बळ देईल. धन्यवाद.